तिचं मन कुणाला दिसतच नाही. संध्याकाळची वेळ. घरात भांड्याचा आवाज, लेकरांची किलबिल आणि एकटीच धावपळ करणारी स्वरा. नवरा आदित्य दार उघडतो, हातात ऑफिसची बॅग, पण नजरेत फक्त मोबाईल. स्वरा हळूच हसते आणि म्हणते, "आला? चल हातपाय धुवून घे, जेवण लागतंय." पण आदित्यचा हात आधी पॉवर बटनवर जातो. व्हॉट्सअॅप, रील्स, गेम, जणू दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं काम. लेकरं आईकडे धावतात. "आई, होमवर्क बघ ना. आई, मला भूक लागली. आई, बाबा माझ्याकडे बघतच नाहीत." स्वरा धावत बसलेली. एकीकडे भाजी परतणं, एकीकडे होमवर्क, एकीकडे पाणी भरायचं, कपडे टाकायचे आणि नवरा सोफ्यावर रेलून मोबाईलवर विचित्र हसणारे व्हिडिओ. स्वराच्या डोळ्यात थकवा असतो, पण कुणीच बघत नाही. रात्री जेवणाच्या वेळी ती बसते, तेव्हा आदित्य म्हणतो, "हे काय भाजी जरा कमी चविष्ट झाली." स्वराला अचानक आत काहीतरी कोसळल्यासारखं वाटतं. ती एक क्षण थांबते. आवाज न चढवता फक्त एवढंच म्हणते, "चव कमी झाली, पण मी नाही कमी पडत. लेकरं, घर, काम, माझं मन, मी सगळं सांभाळते. तू फक्त मोबाईल सांभाळतोस. माझं पण मन आहे आदित्य. मला पण कधीतरी वाटतं की कुणीतरी मला विचारावं, तू ठीक आहेस ना? पण हा प्रश्न कोणी विचारतच नाही." आदित्य आश्चर्याने तिला बघतो. पहिल्यांदाच तो मोबाईल खाली ठेवतो. स्वराच्या डोळ्यात पाणी येतं. "मी एकटीच किती दिवस असं सगळं सांभाळू? मी पण माणूस आहे, मशीन नाही." त्या रात्री पहिल्यांदाच आदित्यला कळतं, घरी येऊन मोबाईलमध्ये डुबून बसणं म्हणजे आराम नाही, ते दुर्लक्ष आहे. आणि त्या दुर्लक्षात त्याची बायको दिवसेंदिवस हरवत आहे. तो हळूच उठतो, लेकरांना झोपवतो, किचनमध्ये तिच्या बाजूला उभा राहतो आणि हळूच म्हणतो, "स्वरा, मला माफ कर. आत्तापासून आपण दोघं मिळून सगळं करू." स्वरा काहीच बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच समाधानाची एक छोटीशी ज्योत दिसते. तर असं प्रत्येक घरातच होतं. तर एवढंच सांगणं आहे की मोबाईलही पहा, पण त्याला घरच्यांनाही थोडा वेळ द्या. तुमची आस लावून बसलेली असते तुमची बायको, जरा तिलाही थोडा वेळ द्या, तिलाही थोडा आराम भेटू द्या. एवढंच या कथेतून सांगणं होतं. तर चला, भेटू उद्या आपण एका नवीन कथेसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.